नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघ यांच्या वतीने अंबड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यावेळी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
धान्य मोजून धान्य मोजून कमिशन वाढून कमिशन वाढून कमिशन वाढून.
त्यावर कुठली दखल न आज पुन्हा शासनाला इशारा देण्यासाठी संघटनेने पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने आज पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये दुकानदार एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसले आहेत. या अनुषंगाने शासनाने याची तात्काळ दखल घेऊन या दुकानदाराच्या समस्या सोडण्यासाठी लक्ष वेधण्यासाठी सर्व दुकानदार आज प्रत्येक तहसील समोर बसलेले आहेत. याचा शासनाने गंभीर दखल घेऊन ताबडतोब दुकानदाराच्या समस्या सोडाव्यात यासाठी सर्व दुकानदार, दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष, दुकानदार संघटनेचे जिल्हा संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व स्वस्त धान्य दुकानदार आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यशस्वीपणे हे धरणे आंदोलन राज्यभरमध्ये आज सरकारच्या विरोधात तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी खंबीरपणे आज सर्व दुकानदार एक संघ संघटनेच्या पाठीमागे उभा आहेत. या शासनाने याची तात्काळ गंभीर दखल घ्यावी अशी सर्व दुकानदाराच्या वतीनं आम्ही शासनाला विनंती करतो. आणि याच संबंधी दुकानदाराच्या काय समस्या आहेत ते आमचे दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष संभाजी पाटील कळकटे हे सुद्धा या ठिकाणी काही नमूद करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दुकानदाराच्या समस्या या ठिकाणी नमूद कराव्या.
आज आम्ही अंबड तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार आमच्या अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघटना महासंघ पुणे यांच्या आदेशानुसार व सूचनेप्रमाणे आमच्या विविध समस्यासाठी तहसील कार्यालयासमोर आज इथं धरणे आंदोलन करत आहोत. आमच्या काही मुख्य समस्या आहेत, त्या अनुषंगानं ज्या प्रमुख समस्या आहेत त्यातील पहिली समस्या म्हणजे महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे व आजही दुकानदारांना जे देण्यात येणारं कमिशन हे सध्या एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दरानं दिले जातं, परंतु ते खूप कमी आहे. यामध्ये वाढ करण्यासाठी शासनानं पाठीमागं जानेवारीमध्ये आश्वासन दिलं होतं की तुम्हाला दोनशे रुपये पर क्विंटल कमिशन देण्यात येईल, त्याची पूर्तता शासनाने केलेली नाही, म्हणूनच आज हे धरणे आंदोलनास आम्ही सुरुवात केलेली आहे. तरी शासनानं दुकानदारांच्या कमिशनमध्ये ठरल्याप्रमाणे लवकरात लवकर वाढ करावी ही मी या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर दुसरं असे आमची एक मुख्य मागणी आहे की दुकानदारांना मिळणारं धान्य हे द्वारपोच होताना पन्नास किलो नेट वजन मिळावं, दुकानात वजन करून द्यावं, ही आमची एक मुख्य मागणी आहे. व त्याचबरोबर हे धान्य जूट बारदाना मध्येच देण्यात यावं, जेणेकरून धान्य व्यवस्थित मिळेल व धान्याची नासाडी देखील होणार नाही. त्याचबरोबर आज आम्हास प्रत्येक कार्डधारकांची ई के वाय सी करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत, परंतु या ई के वाय सीबाबत शासनानं कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. तरी शासनानं या ई के वाय सी करण्याचा मोबदला प्रत्येक दुकानदार यांना द्यावा ही आम्ही या माध्यमातून विनंती करत आहोत. शासनानं दुकानदारांच्या समस्याकडं गांभीर्यानं विचार करावा म्हणून आज आम्ही तालुका स्तरावर धरणे आंदोलन इथं करत आहोत. आम्ही आज सत्तावीस जून रोजी तालुका स्तरावर आणि दोन जुलै रोजी आम्ही नाही जर शासनाने याची दखल जर घेतली तर दोन जुलै रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असून ह्या आंदोलनाचा तिसरा टप्पा हा आठ जुलै रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर दुकानदार एकत्र झाल्याशिवाय राहणार नाहीत. तरी शासनानं दखल घेऊन आमच्या राज्य संघटनेशी चर्चा करावी व दुकानदारांचे राज्यातील सर्व दुकानदारांचे प्रश्न व्यवस्थित सोडवावेत ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब हम सब हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
जे ए पी एल शेतकरी आहेत त्यांना जे धान्य शासनाने बंद केलेलं आहे तर ते धान्य पूर्ववत त्यांना सुरू करून त्यांना हे धान्य देण्यात यावं. हां, त्यांची प्रमाण धान्य देणं जरुरी आहे त्यांना, कारण महागाई दृष्टिकोनातून धान्य देणं त्यांना आवश्यक आहे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. स्वस्त धान्य दुकानदार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज राज्यभर एकदिवसीय धरणे आंदोलन राज्यातील प्रत्येक तहसील समोर करण्याचा निर्णय घेतला गेला. ही वेळ दुकानदारावर का आली? तर दहा जानेवारीला दुकानदार संघटनेच्या राज्य संघटनेच्या सर्व वरिष्ठ मंडळीसोबत शासनाची चर्चा झाली आणि जे आंदोलन गेली वर्षभर दोन हजार तेवीसमध्ये चालू होतं त्या अनुषंगाने इतर राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना कमिशन वाढवून देणं आणि त्यांच्या बाकीच्या ज्या अडचणी आहेत धान्य वितरणामध्ये भरतीमध्ये जी घट येते त्याची त्रुटी भरून दुकानदाराला दुकानदाराच्या दुकानात धान्य मोजून देणं आणि ह्या अन्य गोष्टीचा किंवा त्यांचं कमिशन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला त्यांच्या खात्यावर जमा होणं, ह्या बाबी शासनाने सर्व मान्य केल्या आणि त्यांच्या या आश्वासनावर या राज्य संघटनेने ते आंदोलन थांबवलं. परंतु शासनाने दिलेल्या आश्वासनाची दुकानदारासोबत कुठलीही पूर्तता केली नाही. कमिशन वाढवून दिलं.